मराठी, पाली प्राकृत आणि चार भाषांना केंद्र शासनाने अभिजात दर्जा दिलेला आहे. आपण त्यावर चर्चा करूया. केंद्र शासनाने अगदी निवडणुकीच्या पर्वावर मागील बारा वर्षापासून असणारी मागणी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा ही आता पूर्ण केली. सोबतच पाली, प्राकृत, बंगाली, आसामी ह्या भाषांनाही अभिजात दर्जा दिलेला आहे. ह्याआधी संस्कृत, तामिळ, तेलुगू, कन्नड, मलयाळम, उडिया ह्या भाषांना अभिजात अभिजात दर्जा मिळालेला होता. आनंद खूप आहे. प्रश्न असा आहे, हा आनंद आपण निवडणुकीतील राजकारण म्हणायचा की राजकारणातील निवडणूक, आता हा एक प्रश्न आहे. अभिजात दर्जा मिळावा ही न्याय मागणी पूर्ण होण्याकरता लागणारा कालखंड ही एक मोठी शोकांतिका आहे. माझ्या बऱ्याच लेखामध्ये मराठी आणि हिंदीमध्ये अभिजात दर्जाविषयी माझे विचार मी मांड मांडलेले आहेत. सदर निकष अभिजात दर्जाचा निकष आहे. निकषामध्ये मराठी साहित्य, मराठी भाषा बसते काय हा एक मोठा मुद्दा होता. आणि मराठी भाषी लोकांनी आणि साहित्यिकांनी कर्नाटक राज्यातील श्रवणबेलगोळ ह्या गावी सापडलेला शिलालेख जो एक हजार एको एक हजार एकोणचाळीसचा होता तो संदर्भ दिला दिला आहे. तसेच मराठीचे काही सं मराठीचे काही शिलालेखही आढळले आहेत. अक्षी ह्या अलिबाग रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अक्षी या गावी एक हजार बारामध्ये म्हणजे शिलालेख सापडला. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील हत हत हतसंग कुंडल या गावामध्ये एक हजार अठरा सालातील मराठी शिलालेख सापडला. परंतु राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो कालखंड आपण बघतो आहे, जो सोळा छत्तीस ते सोळा ऐंशी, ह्या कालखंडामध्ये आपल्याला मराठी शिलालेख दिसून येत नाहीत. हे संस्कृत शिलालेख दिसतात. म्हणजेच त्या काळामध्ये ब्राह्मणी प्रभाव शिवाजी काळा महाराजांच्या काळामध्ये किती प्रभाव होता हे आपल्याला दिसून येते. पेशवाईसुद्धा आपल्याला माहिती आहे.
तेव्हा मराठी भाषेवरील ब्राह्मणी अधिपत्य आपण स्वीकारावे किंवा नाकारावे हा प्रश्न आहे आपल्यासमोर. मराठीला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याकरता राज्य सरकारकडून मराठी भाषेची प्राचीनता सिद्ध करण्यासाठी सातवाहन काळ म्हणजे बुद्धकाळ, सातवाहन काळ म्हणजे बुद्धकाळ, त्यातील नाणेघाट शिलालेखमधील संदर्भ दिला गेला. शिलालेखात वापरणारी भाषा वापरलेली भाषा ही महाराष्ट्र प्राकृत आहे आणि लेखाची जी लिपी आहे ही ब्राह्मणी आहे. म्हणजे शेवटी मराठी भाषा अभिजात दर्जा मिळण्यासाठी शेवटी बुद्ध बौद्ध साहित्याकडे जावं लागलं, बौद्ध शिलालेखाचा संदर्भ घ्यावा लागला. असो, अभिजात भाषा पाठपुरावा समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मुळे असो वा अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष रंगनाथ प्राध्यापक रंगनाथ पाठारे असो, या महाविद्वानांना उशिरा का होईना बुद्ध सुद्धी आली ही मोठी उपलब्धी आहे. पाली प्राकृत भा प्राचीन भाषा ही ब्राह्मणी फेऱ्यातून अभिजात दर्जा मिळाल्यामुळे सुटली असं म्हणायला हरकत नाही. आता केंद्र सरकारला धन्यवाद द्यायलाच पाहिजे. असो, सदर निर्णयामुळे पाली प्राकृत भाषेला आर्थिक न्यायोजनात ज्याचा अनुदान वगैरे येईल, किती व कसा फायदा होणार आहे, प्रतिष्ठात ती काय मिळणार आहे, भारतातील समस्त विद्यापीठात ती भाषा शिकण्याकरता उपलब्ध होणार आहे काय, पाली प्राकृत भाषेचे आधुनिक ग्रंथालय बनणार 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 आहे काय, पाली प्राकृत विद्यापीठ बनणार आहे का प्रत्येक राज्यामध्ये, असे बरेच प्रश्न आहेत. पालीच्या उद पालीचा आपल्याला विकास करायचा हे तर काळाचा तर ओघात आपल्याला दिसणार आहेच. परंतु तितकं सत्य असं आहे, मराठी भाषा साहित्य ब्राह्मणवादाला नवीन भरती मात भरारी मात्र आलेली आहे. जरी ब्राह्मणवादी चळवळीने त्यामुळे ब्राह्मणवादी जे वंशावळी आहे, हे यांची जे मुलं आहेत यांची जनरेशन आहे इंग्रजी शाळेमध्ये शिकते, कॉन्व्हेंटमध्ये शिकणारे आहेत, म्हणजे मराठीचा प्रभाव काहीच नाही ते. आणि परदेश गमन तीच मंडळी गेलेली आहेत, परदेश वास्तव्य त्यांचेच जास्त आहे. तेव्हा मराठी भाषेला चलन कसं येणार हा प्रश्न आहे आमच्यासमोर. आणि विदेशात त्यांनी हे धर्मविरुद्ध कृत्य म्हटलं जातं त्यांच्या धर्मामध्ये. आता हे धर्मविरुद्ध कृत्य मानलं जात नाही, आता राहील आहे किंवा नाही हा प्रश्न आहे.
आणि आता दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर विद्रोही साहित्य संमेलन हे सुद्धा तिथे होईलच. आज काय निर्णय होईल बघू. आणि इकडे आमचे रावसाहेब कसबे, श्रीपाद सबनीस, रवी पवार, शरणकुमार लिंबाळे, अर्जुन डांगरे, यशवंत मनोहर सारखी म्हणजे मंडळी, साहित्यिक मोठी मंडळी आहे, युवादी मंडळी आहेत. ही जागतिक आंबेडकर साहित्य महामंडळ एका माणसाच्या मागे ती लागलेली आहेत, त्याच्या मागे फिरत आहेत. आता एक मा मामूली प्राध्यापक त्याच्या मागे फिरत आहेत, देश विदेश दौरे करत आहेत. मराठी साहित्यिकांनी, ब्राह्मणी साहित्यिकार शिष्य अग्रणी कवी म्हणून मुकुंदराज आणि ज्ञानेश्वर महाराज हे बाराव्या शतकातील आहेत, यांना प्रस्थापित केले. परंतु त्याच कालखंडात शिं त्याच काल कालखंडामध्ये शिंपी जातीचे असलेले संत नामदेव महाराज ते तेही त्याच शतकातील, संत जनाबाई ही वरिष्ठ आहे, संत चोखामेळा हे महासमाजाचे त्याच शतकातले आहेत आणि ज्ञानेश्वर महाराज हे मोठे आहेत बायांनी, यांना मात्र दुर्लक्ष केलं गेलं, कारण तर जात इथे आडवी आलेली आहे. त्यानंतर जे अन्य आहेत संत नरहरी सोनार, हे सो हे सो संत सोराबाई, संत निर्मलाबाई, संत कर्म कर्ममेळा हे संत चोखामेळ्याचे रिलेटिव्ह आहेत. ब्राह्मी धर्मात असलेले संत एकनाथ महाराज हे पंधराव्या शतकातील आहेत. वाणी समाजाचे तुकाराम महाराज हे मोठे महान महान संत आहेत, ते सोळाव्या शतकातले आहेत. आणि त्यांच्याच लेखणी असलेले संत तुका तेली समाजाचे दंड दगडा महाराज यांना मात्र दुर्लक्ष केलं गेलं, कारण ही मंडळी पंढरपूरच्या विठोबा अर्थात बुद्धाला शरण गेलेली आहे. परंतु रामदास स्वामीला तुकाराम महाराजांच्या कालखंडात झालेले यांचा मात्र उदो होत आहे आणि संत एकनाथ महाराज हे त्यांचेच नातेवाईक आहेत, परंतु त्या आधी झालेले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे, कारण ते बुद्धाला शरण झालेले आहे, गेलेले आहेत. आणि शिवाजी महाराज यांनी तुकाराम महाराजांना गुरु मानलेला आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी राज्यभार सुरुवात केली, त्यांचाच आशीर्वाद घेतला राज्यभार राज्यकारभार सुरू करताना, आणि त्यांनी त्यांनी तुकोडी महाराजांना तुकाराम महाराजांना गुरु मानलेला आहे. परंतु ब्राह्मणी व्यवस्थेने रामदास स्वामी यांना गुरु मानला, त्यांची कधी भेट झालीच नाही. हे आता स हे आता मोठं विचित्र काम आहे. म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेने पुन्हा खूप काही वेगळं करून टाकलं. भाषा साहित्य बोध होण्याकरता लिपी समजणे गरजेचे आहे. लिपीचा उगम आता आपल्याला समजून घ्यावा लागणार आहे. सिंधू हडप्पा सभ्यता जी आहे तर तो जो कालखंड आहे तो आहे पूर्व पूर्व सिंधू हडप्पा सभ्यता ही साधारण पाचशे तीन हजार तीनशे. परिपक्व हडप्पा, त्यानंतर हडप्पा सभ्यता ज्याला पहिले नागरिकरण म्हटलं जातं त्या तीनशे ते पंधराशे, आणि परिपक्व हडप्पा सभ्यता तो आहे सव्वीसशे ते पण एकोणीसशे कालखंड आहे. तर तीन युगसुद्धा आलेले आहेत. पाषाणयुग, त्यात पाषाणयुग तीन भागात विभागलेले आहे. पूर्व पाषाणयुग तो पंचवीस हजार ते बारा हजार, मध्य पाषाणयुग बारा हजार ते पंधरा हजार आणि नवपाषाणयुग दहा हजार ते तीन हजार पाचशे. त्यानंतर कांस्य युग येतो, तो तीन तर कांस्ययुग आहे तीन हजार पाच तीनशे ते बाराशे. लोहयुग आहे बारा हजार बारा हजार ते बाराशे बाराशे ते पाचशे पन्नास असा हा कालखंड आहे. जे युगा आपण युग हे एक आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. ह्याशिवाय आपल्याला भारतामध्ये एक एक खोपडी मिळाली मानवाची, ती पाच लाख वर्षापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णवला जे अरुण सोनके भूगर्भ वैज्ञानिक त्यांना त्यांनी ते शोध लावला, ते पाच लाख वर्षावरती मानव आहे. आता हे एक एक हे जे उदाहरण देणं आवश्यक, समजणं आवश्यक आहे. आणि ती खोपडी होमो इरेक्टस श्रेणीतील आहे आणि दक्षिण आफ्रिकेतून तो मानव भारतामध्ये आलेला आहे. भारत जगभरात दक्षिण दक्षिण आफ्रिकेतून जगभरात ते मानव गेलेले आहेत. आता सिंधू सभ्यतेचा आपण सं संदर्भ घेतो त्या तीन हजार तीनशेचा हा संदर्भ आपल्याला इसापूर्व समज इसापूर्वचा संदर्भ आहे. तेव्हा त्या सिंधू सब सिंधू घाटी सभ्यतेमध्ये जी लिपी मिळाली ती लिपी अजूनपर्यंत कोणी वाचू शकली नाही. आणि त्यामध्ये जो धोलवीरा आहे त्यामध्ये एक चक्राकार स्तूप सापडला सहारे असताना. अगदी तसाच स्तूप पंजाबच्या संगोलामध्ये संगोलमध्ये दिस दिसून होतो. एक बसलेला सिंह आहे, सम्राट अशोकांनी त्यांची ते सिंधू सभ्यतेमध्ये, आणि तसाच सिंह आपला अशोकांनी सम्राट अशोकाचा राजमुद्रा आहे. एक एक बैल मिळालेला आहे तिथे, अगदी तसाच बी आंध्र प्रदेशातील आंध्र प्रदेशातील अमरावती इथे मिळालेला आहे. एक ज्ञानस्थ राजा मिळालेला आहे, अगदी बुद्ध तसेच आहेत आणि पहिरावा आणि बुद्धाचा पहिरावा ज्ञानस्थ बुद्ध अगदी तशीच आहे. एक स्वस्तिक मिळालेला आहे, बुद्धाचा स्वस्तिक अगदी तसंच आहे. तर हे तर पहिला तांबा बुद्ध आता तो सिंध सब सिद्ध सभ्यतेमध्ये तो बौद्ध होतो आहे. आणि हे शाक्यमुनी बुद्ध आहे अठ्ठावीसवे बुद्ध, त्यांच्यामुळे हा ही परंपरा ही बुद्ध परंपरा ही तशी कंटिन्यू चालू झालेली दिसून येत आहे. आणि बुद्ध काळामध्ये पहिली लिपी अजून अजून आपल्याला समजलेली नाही, पण ब्राह्मी लिपी आपण समजू, याला धम्मलिपी म्हटलं गेलं.
ही आणि अशोका शिलालेख हे धम्मलिपीमध्ये आहेत. बुद्ध काळात धम्मलिपी होती. भाषा ही मागधी वा त्याला पाली प्राकृती म्हटलं जातं. अशा असा हा कालखंड. आणि त्या इतिहासामध्ये सिद्ध सिंधू सभ्यता घाटी सभ्यतेमध्ये कुठेही ब्राह्मण वैदिक ब्राह्मण पुरावा आपल्याला आढळलेला नाही की त्यांची कुठलीच पुरावा तिथे दिसलेला नाही. तेव्हा सिंधू घाटी सभ्यता संदर्भात आपण जेव्हा जातो तेव्हा रामायण महाभारत हे जे दोन महाकाव्य आहेत हे धर्मग्रंथ नाही आहेत. रामायण महाभारत हे धर्मग्रंथ नाहीत. आणि रामायण पहिले की महाभारत पहिले हा सुद्धा विवाद आहे, यावर कधी नंतर बोलूया. तसंच ऋग्वेद उपनिषद ही जे ग्रंथ आहेत ही संस्कृत भाषेत आहेत. रामायण महाभारत हे तर संस्कृतमध्ये आहेत. तेव्हा जेव्हा सिंधू संस्कृत भाषा जर ओळखत नसेल, म्हणजे समजून येत सम आपल्याला समजत नाही नसेल हे यांची, आणि ब्राह्मी लिपी हे यांना जर माहीत नसेल तर रामायण महाभारताची प्राचीनता तर हा प्रश्न आलेला आहे. किंवा ऋग्वेद जे ऋग्वेद आहेत वेदाची प्राचीनता ही प्रश्नार्थ काय, कारण हे संस्कृतमध्ये आहेत आणि संस्कृत ही भाषा देवनी देवनागरी लिपी आहे जी अकराव्या शतकातली आहे. ती सोळा शतक अकराव्या शतकात प्रारंभ झाला आणि चौदाव्या शतकात पंधरा सोळा शतकात ती उद्या झाली. त्याच्यामुळे रामायण महाभारत हे केव्हा लिहिलं गेलं हे अकराव्या शतक ईसापूर्व शतकात लिहिलं गेलं नाही हे आपल्याला मानावं लागेल. हे हा पुरावा आहे. आणि आता मागदी आता पाली प्राकृत समजताना पाली प्राकृत भाषेमध्ये दहा स्वर आहेत, संस्कृत भाषेत तेरा स्वर आहेत, अपभ्रंश अपभ्रंश भाषेत आठ स्वर आहेत, हिंदी भाषेमध्ये अकरा स्वर आहेत. पाली भाषेमध्ये रू, ए, औ, श आणि श ही संस्कृत भाषेतले शब्द नाहीत. म्हणजे पहिली भाषा ही पाली प्राकृत आहे आणि लिपी मात्र ब्राह्मी आहे हे सिद्ध होत आहे. पाली भाषेत विसर्ग नाही आहे. आणि पाली भाषेमध्ये जे संस्कार केला झाला, पाली भाषेमध्ये संस पुढे संस्कार झाला, त्यालाच हायब्रिड संस्कृत म्हटलं जातं. म्हणजे हायब्रिड संस्कृत पाली पालीमध्ये संस्कार हायब्रिड संस्कृत, त्यानंतर अपभ्रंश भाषा हिचा उगम झालेला आहे. ती आहे पहिली शतीची, अपभ्रंश भाषा आहे पहिली शती. आणि मला वाटते ईसापूर्व तिसरी तिसरी व दुसरी शतीमध्ये अपभ्रंश हायब्रिड संस्कृत निर्माण झालेला असावा.
अपभ्रंश साहित्य पहिल्या शतक पहिल्या शतकात, इसवी सन पहिल्या शतकात. आणि सिद्ध सरहापाद हे पहिले साहित्यिक आहेत, सिद्ध सरहापाद. आणि रईथू हे शेवटचे सा साहित्यिक आहेत, कवी आहेत, अपभ्रंश भाषा आहेत. आणि कालिदास यांची जे विक्रमोर्वशीयम हे जे ग्रंथ आहे यावर अपभ्रंश भाषेचा प्रभाव आहे. म्हणजेच हे पहिले इसा इसा इसवी इसापूर्व न होता हे इसवी सन पहिल्या शतकातील शतकामध्ये कालिदास झालेला असावा असं दिसतो आहे. मग आधी हिंदी येते, अपभ्रंश भाषांतर आधी हिंदी. त्या त्यांचे पहिले कवी कोण? अब्दुल रहमान, याला अर्धमान, हे बाराव्या शतकामध्ये झालेले आहेत. आणि चौदाव्या शतकामध्ये कबीर झालेले आहेत. हे दोघांनी आपली जाती कोली म्हटलेलं आहे आणि जुलाही म्हटलं आहे. अब्दुल रहमान या अर्धमान यांनी आणि कबीर यांनी आपल्या स्वतःला आपली जात कोली म्हटलं आहे आणि त्यांनी जुलाही म्हटलं आहे. त्यांच्या पूर्वजांनी धर्म मुस्लिम धर्म घेतल्यानंतर त्यांना जुला म्हटलं गेलं. कोली हे आधी जात आणि धर्म मुस्लिम धर्मानंतर त्यांना जुला म्हटलं गेलं. पण त्यांचा व्यवसाय हा बिनकाम होता. कोलीचा संबंध हा कोली आणि कोलीचा संबंध कोली म्हणजे बुद्ध सिद्धार्थची पत्नी यशोधराचे ते आहेत आणि त्यांचा व्यवसाय बिनकाम होता, असे ते संबंध आहे. त्यानंतर त्यानंतर आधुनिक हिंदी, अति हिंदी, आधुनिक हिंदी त्यानंतर जन्माला आली. आणि एक मे एकोणीसशे पन्नासमध्ये हिंदी राजभाषा, हिंदी सत्य समाज निर्माण झाली. हे झाला भाषेचा. त्यानंतर प्राचीन भारतातील ही सिंधू गाडी सभ्यता लिपी आपली आपण लक्षात आली पहिली लिपी आहे. त्यानंतर ब्राह्मी लिपी ही दुसरी लिपी आहे. त्यानंतर खरोष्टी लिपीसुद्धा, ब्राह्मी लिपीनंतर खरोष्टी लिपीसुद्धा आपल्याला दिसून येते. चक्रवर्ती अशोकाचा शिलालेख आहे शाह शाहबाज गडीचा आणि मानसेचा शिलालेख जे पाकिस्तानमध्ये आहेत, हे खरोष्टी लिपीमध्ये आहेत. ब्राह्मी लिपी आणि ब्राह्मी त्याच्यानंतर तसेच जेम्स फिलिप्स यांनी याच्या जे बंगालचे बंगाल सोसायटी सोसायटीचे यांचे योगदान हे खूप मोठं योगदान आहे हे ब्राह्मी लिपी शोधण्यामध्ये. ब्राह्मी लिपीनंतर खरोष्टी लिपी, त्यानंतर कुटील लिपी, देवनागरी लिपी, शारदा लिपी, गुरुमुखी लिपी, ग्रंथलिपी, कन्नड आणि तेलुगू लिपी, तामिळ मलयाळम लिपी, शहामुख शाहमुखी लिपी, मोडी लिपी अशा लिपी या भारतात जन्माला आल्या आहेत.
ह्या सर्व लिपीवर आपण पुढे कधी चर्चा करूया, परंतु देवनागरी लिपी आपल्याला आपल्याला समजावं लागणार आहे. देवनागरी लिपी ही नागवंशी लोकांची लिपी होती. भीमा कोरेगाव जो स्तंभ आहे त्यावर वीस नावे ही नाग या नाग नाग या नाग हे उल्लेख आहे. नाग आणि नागरी देवनागरी म्हणजे नागरी नाग अधिक री, तर नाग हा नागाची लिपीमध्ये लिहिण्यास हा शब्द संबंधकारक संबंधकारक आहे. आणि मराठी भाषा कालखंड हा इसवी सन एक हजार ते तेराशे मानला जातो. मराठी भाषा कालखंड हा एक हजार ते तेराशे मानला जातो. परंतु आमचे काही विद्वान त्यामध्ये आणि तेलुगू भाषा ही पाच वर्ष मराठी भाषेपेक्षा पाच वर्षे जुनी, पाचशे वर्षे जुनी. दुर्गा भागवत जे आहेत एक साहित्यिक, त्यांनी राजाराम शास्त्री भागवत यांचा संदर्भ दिला आणि संशोधन काय केलं त्यांना माहिती. त्यांनी जुनी मराठी भाषा ही संस्कृतपेक्षा जुनी मानलेली आहे, दोन हजार अडीच वर्षापूर्वी मानलेली आहे. आणि कन्नड तेलुगूपेक्षा जुनी मानलेली आहे, कन्नड आणि तेलुगू पेक्षा जुनी मानलेली आहे. विश्वंभर खरे आणि दुर्गा भागवतनी त्याला स्वीकार स्वीकृती दिलेली आहे, परंतु व्यक्ती असं कुठे आपल्याला तो प्रमाण दिसून येत नाही. विश्वनाथ खरे यांनी स समज सिद्धांत आधारे मराठीचे मूळ हे तामिळ भा भाषेमध्ये शोधलेलं आहे विश्वनाथ खरे यांनी. आणि त्याला आणि डॉक्टर सी खरे शी ल कर्वे यांनी त्याला आपली आपले अनुवादन दिलेलं आहे. मात्र हरी नरके, प्राध्यापक हरी नरके यांनी मात्र इसवी सन सनाच्या पूर्वीपासून अहिर महाराष्ट्री प्राचीन मराठी हिच्यापासून शौरसेनी भाषा निघाली असा शोध लावला. कालांतराने मागधी आणि पशाची दोन भाषा निघाल्यात असा तो शोध आहे. म्हणजेच हे मराठीचे अपत्य मानलेलं आहे. आणि ते डावे शोध वेगळा आहे, हरी नरकेचा डावे शोध भर वेगळाच आहे. त्यांनी कुठून डावे शोध घेतला त्या हे त्याला हरी नरकेलाच माहिती. मागधी भाषेच्या खुणा आपण जेव्हा बघतो आहे त्यामध्ये मराठी भाषेचा वर दिसून येतात आपल्याला. मराठी भाषेमध्ये मा मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वऱ्हाडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोटप्रकार दिसून येतात. राजे शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये मराठीवर फारसी भाषेचा प्रभाव दिसतो होतो आणि त्यांनी बखरीमध्ये ते त्या उल्लेख केला म्हटलं आहे, परंतु संस्कृतमध्ये त्यांनी शिला हा प्रश्न आहे. भारत सरकारने देवनागरी लिपी हिला आपली अधिकृत भाषा मानलेली आहे आणि देवनागरी लिपी देवनागरी लिपी आहे हिचे प्रथम जे स्वरूप आहे ते अकरा इसवी अकराशेमध्ये दिसून येते, परंतु ते जे प्रयोगाला प्रारंभ हा सतरा शहाण्णवमध्ये तो प्रयोगाला प्रारंभ झालेला आहे.
पाली प्राकृत भाषेला अभिजात देण्यास केंद्र शासनाने खूप विलंब लावलेला आहे. हे हे खेदाची गोष्ट आहे, कारण देशाची मूळ भाषा आहे, प्राचीन देशाची मूळ भाषा ही पाली प्राकृत होती. आणि ही पाचवी ते सातवी पाचवी शती इसापूर्व ते तीनशे पन्नास इसवी पर्यंत ती ती प्रयोगात होती. ती प्रयोग त्या ब्राह्मणीचा प्रयोग काळ आलेला आहे. सम्राट अशोकाचे शिलाखंड, जो अशोक सम्राट अशोक यांचा कालखंड आहे दोन इसापूर्व दोनशे अडुसष्ट ते दोनशे बत्तीस. आणि मौर्य साम्राज्य आहे यांचा कालखंड आहे तीनशे बावीस ते एकशे पंच्याऐंशी इसापूर्व. सम्राट अशोकाचे अधिक जे शिलालेख आहेत ते ब्राह्मी लिपीमध्ये आहेत, काही शिलालेख खरोष्टी लिपीत आहेत, तर काही सा सारनाथ, ज्ञानदेव आणि गुजरातमधील काही शिलालेखामध्ये संस्कृतचा थोडा प्रभाव दिसून येतो, पण ते संस्कृत कोणती हायब्रिड संस्कृत आणि आज दिसून येते ते क्लासिकल संस्कृत आहे. अर्थात सर्व भाषेची बोलीभाषा जी आहे ती पाली प्राकृत मागधी भाषा होती. पाली व्याकरण संदर्भात बलदेव उपाध्याय म्हणतात तीन भागात त्यांनी विभाजन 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 केलेलं आहे, वर वर्गीकरण केलं आहे. कच्चायन व्याकरण, मोगलायन व्याकरण आणि अगाव अगाव संस्कृत असं देते. कच्चायन व्याकरणामध्ये त्याचे ते ते ध्वनी यात दिसून येतात. मानवी मनाची व्यापक आणि खोलगट अनुमती त्रिपिटकात दिसून येते. पाली भाषेत दोन प्रकारचे काव्य दिसून येतात, वर्णनात्मक वर्णनात्मक काव्य आणि आख्यानात्मक काव्य. पाली भाषा उगम संदर्भात काही खूप मतभेद आहेत. जर्मन विद्वान मॅक्स वेस्लर यांनी पाटलीपुत्र शब्दातून पाटली शब्द आणि पाली मुमकिन पाली शब्द बनल्याचे म्हटले आहे. दुसरे विद्वान पंडित विष्णू विद्युशेखर भट्टाचार्य यांनी पाली शब्दाची वृत्ती पंक्ती शब्द मान मानलेला आहे. आचार्य बुद्धघोष यांनी हा संदर्भ नाकारलेला आहे. भिक्षू जगदीश यांनीही त्यांना नाकारलेला आहे आणि त्यांनी पाली आता परिणाम शब्दापासून ते उत्पन्न मानलेली आहे. सिंहली परंपरानुसार मागधी आणि मगध शब्दापासून ती भाषा मानलेली आहे. प्राध्यापक आर डेव्हिस यांच्या मते सहाव्या शतकात कोसल प्रदेशची भाषा मानलेली आहे. वेस्टरगार्ड यांनी उज्जैनी प्रदेशची भाषा मानलेली आहे. अभिधान अभिधम्म दीपिकामध्ये पाली भाषा उत्पत्ती संदर्भात पालेती रक्कती पाली असा तो संदर्भ दिलेला आहे. कुठे? अभिधान अभिधान दीपिका या भाषे पाली भाषेमध्ये यामध्ये ग्रंथामध्ये. आणि सम्राट अशोकाच्या शिलालेखा भाबरू त्यामध्ये धम्म पलिपाय हे वर्णन दिसून येते, अर्थात बुद्धाचे वचन. आणि आचार्य बुद्धघोष लिखित विशुद्ध मग्ग महावंश या ग्रंथामध्ये सुद्धा मागधी शब्दाला मूळ भाषा मानलेला आहे.
इसवी सन चौदाव्या शतकामध्ये बुद्धघोष यांचा ईसापूर्व चौदाव्या शतकामध्ये बुद्धघोष यांचा अर्थकथा हा बौद्ध ग्रंथामध्ये पालीचा उल्लेख दिसून येतो. दीपवंश हा सर्वात जुना ग्रंथ म्हणजे दीपवंश. ह्या ग्रंथामध्ये सुद्धा पाली शब्दाचा अर्थ बुद्धाचे वचन मानलेला आहे. बोधिसत्व बुद्ध आचार्य बुद्धघोष यांच्या काळामध्ये बोधिसत्व अश्वघोष, आचार्य नागार्जुन, आचार्य वसुबंधू, आचार्य दिग्नाग हे हे साहित्यिक झालेले आहेत, बौद्ध साहित्यिक. ह्या रचनाकारांच्या साहित्यकामध्ये हे जे रचना आचार्य बौद्ध अश्वघोष, आचार्य नागार्जुन, आचार्य वसुबंधू यांच्या साहित्य आणि आचार्य दिग्नाग यांच्या साहित्यामध्ये कुठेही अपभ्रंश साहित्याचा प्रभाव दिसत येत नाही. परंतु कालिदास यांच्या साहित्यामध्ये अपभ्रंश साहित्याचा प्रभाव दिसून येतो. इतकंच काय तर भोगवासुद्धा कालिदासा साहित्यामध्ये दिसून येतो आहे. कालिदास हे ब्राह्मण आहेत हे समजून घ्यावं लागणार आहे. पण भदंत अश अश्वघोष यांच्या साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र, मानवशास्त्र, नैतिकवाद, दर्शनशास्त्र, प्रेमभाव ह्या अनुभूती जाणीव होते. भदंत अश्व अश्वघोष यांचे यांचे जे ग्रंथ आहे सौंदर्य बुद्धचरित्र हे हे प्रसिद्ध ग्रंथ आहेत. प्रतत विद्वान लॉर्ड कनिंग कनिंगहॅम आणि नंतर ओव्हरडेल यांनी हे उत्खननाने मोला उत्खनन करण्यात मोलाची कामगिरी केलेली आहे. भारताची राजमुद्रा त्यामुळेच आपल्याला मिळालेली आहे. अशोक अशोकाची राजमुद्रा उत्खननातून मिळालेली आहे आणि ती राजमुद्रा झालेली आहे. आता भारतातील भाषा साहित्य निर्मितीमध्ये बौद्ध साहित्य हा मैलाचा दगड आहे आणि मराठी मराठी साहित्य मराठी साहित्य हे बौद्ध साहित्याचे एक अपत्य आहे असं म्हणायला हरकत नाही. नमोदय, जय भीम, जय भीम, जय भीम.